एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पहिली एस टी बस पुणे अहमदनगर म्हणजे आत्ताचं अहिल्यानगर या मार्गावर धावली.
एक जूनच्या दिवशी या घटनेला सत्याहत्तर वर्ष पूर्ण होतील. आजपर्यंत एस टीने सर्वांचा प्रवास समृद्ध केला आहे आणि अजूनही करत आहे. आधुनिक जगाची कास धरून तिच्यात बदल केले गेले, पण आजही तिचा प्रवास लोकांना तितकाच सुरक्षित आणि आरामदायी वाटतो. नमस्कार Maharashtra Ranangan च्या दर्शक मित्रांनो, आज तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत एस टी म्हणजेच आपल्या लालपरीबद्दल माहिती. गावखेड्यांना जोडणारी, स्वप्नात बघितलेल्या शहरात नेऊन सोडणारी, शाळा, कॉलेज आणि मामाच्या गावाला जाताना आनंद द्विगुणित करणारी एस टी यावर्षी सत्याहत्तर वर्षाची होत आहे. जनसामान्य माणसाला परवडेल असा तिचा प्रवास. लहान मुलं, शाळेतील मुली, महिला किंवा वयोवृद्ध नागरिक यांचं पहिलं प्राधान्य हे एस टीच्या प्रवासाला असतं, कारण प्रवास शुल्कात त्यांना सवलत असल्याने लाल परीचा प्रवास कमी खर्चिक आणि सुरक्षित वाटतो. त्यामुळे रोज लाखो प्रवासी एस टीने प्रवास करतात. ग्रामीण भागात एस टीला अधिक महत्त्व प्राप्त झालं आहे. इतर प्रवासी साधनाच्या तुलनेत एस टीचा क्रमांक पहिला लागतो. एस टी गावखेड्यांना जोडणारा महत्त्वाचा दुवा आहे असं म्हणायला हरकत नाही. प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी एस टी महामंडळाने प्रवास शुल्कात सवलत देता येतील अशा बत्तीस योजना आखल्या आहेत. त्यामधील बघूया दोन महत्त्वाच्या योजना. पहिली महिला सन्मान योजना. यामध्ये सर्व महिलांसाठी प्रवास शुल्कात पन्नास टक्के सवलत देण्यात येते. तर दुसरी पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास दिला जातो. या दोन योजनेमुळे एस टीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे, पण बसची संख्या मात्र काही वाढवण्यात आली नाही. दोन हजार एकोणीस वीसच्या आर्थिक वर्षात मंडळाने सादर केलेल्या अहवालात एस टीच्या ताफ्यात अठरा हजार एकशे एकसष्ट वाहने होती. कोरोना काळात कोणत्याही वाहनाची नव्याने खरेदी करण्यात आली नाही. लॉकडाऊनमुळे बस तशाच स्थानकात उभ्या राहिल्याने त्याचा आर्थिक परिणाम लाल परीच्या उत्पादनावर झाला. याच काळात एस टी कर्मचारी संघटनेने पगारवाढ आणि इतर मागण्यांवर आंदोलन केलं होतं. त्यामुळे एस टी महामंडळाचा पाय अजून खोलात गेला. काय आहेत एस टी कर्मचाऱ्या कर कर्मचारी संघटनांच्या मागण्या ते एकदा बघू. एन डी टी व्ही मराठीने दिलेल्या वृत्तानुसार राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे एस टीच्या कर्मचाऱ्यांना वेतन देण्यात यावे. घरभाडे भत्ता व वार्षिक वेतनात थकबाकी अदा करावी. दोन हजार पंधरा वीस या कालावधीसाठी जाहीर केलेल्या रुपये चार हजार आठशे एकोणपन्नास कोटीमधील शिल्लक रक्कम वाटप करावी.
सर्वच कामगारांच्या मूळ वेतनात सरसकट पाच हजार रुपयांची वाढ करावी. आयुर्मान संपलेल्या बसेस चालनातून काढून घ्याव्यात व स्वमालकीच्या एस टी बसेस उपलब्ध करून द्याव्यात. तसेच मनुष्यबळही उपलब्ध करून द्यावे. शासनाने आर्थिक सहकार्य केल्याने एस टी महामंडळाने दोन हजार चोवीस साली दोन हजार दोनशे बसची खरेदी केली. त्या आता टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या आगारात दाखल होत आहेत. दोन हजार पंचवीस या वर्षात अडीच हजार बस खरेदी करण्याचा प्रस्ताव महामंडळाने शासनाला सादर केला आहे. जुन्या गाड्या प्रवासात बंद पडण्याच्या घटना अलीकडे खूप वाढल्या आहेत. जुन्या गाड्यांची अवस्था दयनीय झाली असून पावसाळ्यात पाणी गळणे अथवा गाडी रस्त्यामध्ये फेल होणे अशा घटनांचा सामना प्रवाशांना करावा लागत आहे. पैसे देऊनही प्रवाशांची परवड होऊ नये म्हणून स्वतः परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी अशा घटनांची गंभीर दखल घेतली आहे. एस टीची आर्थिक स्थितीबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊ. एस टी अजूनही तोट्यात आहे. भाडेवाढ करूनही आर्थिक सुधारणा होताना दिसत नाही. खाजगी बस गाड्यांचे भाडं कमी असल्याने प्रवासी तिकडे आकर्षित होताना दिसतात. भाडेवाढ केल्याने एस टीचे दररोजचे सरासरी उत्पन्न तीस कोटी रुपयांवर बत्तीस कोटी रुपयांपर्यंत गेले आहे. पण प्रवासी संख्या सत्तावन्न लाखावरून छप्पन लाखावर आली आहे. येणाऱ्या काळात राज्य सरकार एस टी महामंडळाला भरीव आर्थिक मदत करणार आहे. तेव्हा बघावं लागेल की एस टीचं तोट्याचं गुंतलेलं चाक नफ्यात चालतं की नाही. एस टीचे आर्थिक गणित बिघडण्याची कारणं बघूयात. उत्पादन कमी आणि थकीत देणे जास्त हे एक मुख्य कारण आहे एस टी तोट्यात असण्याचं. कर्मचाऱ्यांचे वेतन व इतर भत्ता, जुन्या वाहनांची दुरुस्ती, त्यावर येणारा खर्च हा सर्वाधिक आहे. एस टीसाठी लागणारे इंधन, त्याची थकबाकी अशी अनेक कारणे आहेत की ज्यामुळे एस टीचे चाक तोट्यात गेलेले आहे. जोपर्यंत राज्य सरकार एस टीसाठी मोठे आर्थिक पॅकेज देत नाही तोपर्यंत तरी एस टी नफ्याच्या रस्त्यावर येईल असं वाटत नाही. एस टी महामंडळात काय आणि कोणते बदल करावे लागतील यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे गुजरात राज्याच्या दौऱ्यावर गेले होते. तिकडे असलेल्या राज्य परिवहन मंडळाच्या त्यांनी अभ्यास केला. गुजरात परिवहन मंडळ कशा पद्धतीने काम करतं याचा आढावा घेऊन आपल्या महामंडळात कोणते बदल करणे आवश्यक आहे याचा संपूर्ण अंदाज मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतला. एस टी स्थानकात गेल्यावर आपल्याला सगळीकडे अस्वच्छता दिसून येते. आजूबाजूच्या परिसरातील देखील घाणीचे साम्राज्य पसरलेले असते. पण आता या सगळ्यांपासून सुटका मिळणार आहे, कारण एस टी स्थानक परिसरात स्वच्छता राहावी म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानामुळे स्थानकाचा कायापालट करण्यात येणार आहे. या अभियानाअंतर्गत तीन कोटी रुपयांची बक्षिसं वाटप करण्यात येणार आहेत.
तीन तीन महिन्यांनी एस टी स्थानकाचे मूल्यमापन केले जाणार आहे. त्या धर्तीवर स्थानकाची तीन गटात विभागणी केली जाईल. जे स्थानक निकषानुसार स्वच्छता राबवेल त्यानुसार बक्षिसांचे वितरण केले जाणार आहे. जनसामान्य माणसाच्या गरजा एस टी महामंडळाने आणि सरकारने जाणून घेतल्या आणि त्या पूर्ण केल्या तर एस टीच्या प्रवासाला कुणीही नाक मुरडणार नाही. प्रत्येक व्यक्ती एस टीने प्रवास करेल. राहिला प्रश्न स्वच्छतेचा, तर समाजात वावरताना आजूबाजूचा परिसर अथवा सार्वजनिक प्रवासाच्या ठिकाणी आपल्याकडून कचरा किंवा घाण होणार नाही याची ती दक्षता प्रत्येक सुजाण नागरिकांनी घ्यायला हवी. तुम्ही एस टीत प्रवास करताना बघितलं असेल की काही व्यक्ती सीटच्या कोपऱ्यात कचरा, गुटखा खाऊन थुंकणं, प्लास्टिकची आवरणं फेकून देणं याने संपूर्ण बसमध्ये अस्वच्छता पसरते. याचा त्रास इतर प्रवाशांना होतो. ते एस टीला दूषणं देत बसतात. इतरांना त्रास होणार नाही असं आपण वागलं तर आपण निश्चित एक चांगले व्यक्तिमत्व आहोत असं म्हणायला हरकत नाही.